कुसुमची सासू गोड बोलून हळूहळू घरातलं सगळं काम कुसुमकडून करून घेऊ लागले. कुसुम आणि समीरच्या लग्नाला अजून एक महिना पण झाला नव्हता. बिचारीच्या हातावरची मेहंदी पण अजून निघाली नव्हती. तिची सासू तिच्याशी खूप प्रेमाने बोलत होत्या. कुसुम हे बघत होती की तिची सासू तिच्याशी गोड बोलत बोलत एक एक काम तिच्याकडे सरकवत होत्या. कुसुमला पण घरातली कामं करण्यात काहीच अडचण नव्हती, कारण तिच्या घरात मोजकेच लोक होते. सासू सासरे आणि समीर आणि कुसुम असे चारच लोक होते. चौघांचं काम तर कुसुम असं पटकन करत होती. जितक्या सहजपणे ती घरातली कामं करत होती, तिची सासू तिच्यावर नवनवीन जबाबदाऱ्या टाकत होती. कुसुमला हे समजत होतं की आयुष्यभर तिच्या सासूने घर सांभाळलं आहे, मग त्यांना पण आराम करायचं मन करत असेल. एक आठवडाभर समीर ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेला होता. बरोबर त्याच वेळी तिची सासू म्हणाली, बाई, आपण 2-3 महिन्यातनं एकदा आपल्या सगळ्या जवळच्या नातेवाईकांना आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण देत असतो. ही परंपरा तुझ्या आजी सासऱ्यांनी बनवली आहे. सगळे पाहुणे जवळपास राहतात आणि आम्ही आज पण त्या गोष्टीवर चालवत आहोत. अशा वेळेस सगळेजण एकत्र येतात, बोलणं चालणं होतं, एकमेकांची सुखदुःख समजतात. तसंही सगळ्या लोकांना एकत्र जमायला कुठे वेळ असतो. हे ऐकून कुसुम खुश झाली आणि सासूला म्हणाली, आई, ही तर खूप छान परंपरा आहे. तसंही लग्नात सगळ्यांसोबत नीट ओळख करून घेता आली नव्हती, आता सगळ्यांशी ओळख होईल. यावेळी सगळेजण घरी येतील तेव्हा मला पण त्यांच्याशी बोलता येईल. तिची सासू हसत म्हणाली, हो सुनबाई, सगळ्यांना चमचमीत पदार्थ खाण्याची खूप आवड आहे, त्यामुळे तू जेवण चवदार आणि चमचमीत बनव. मग कुसुमने मान हलवून होकार दिला आणि तिची सासू खुश झाली. ज्या दिवशी पाहुणे येणार होते त्या दिवशी सासूबाईंनी एक लांब लचक पदार्थांची लिस्ट बनवली आणि म्हणाली, सुनबाई, जवळजवळ 15 ते 20 लोक आहेत, सगळं व्यवस्थित सांभाळून घे. हे ऐकून कुसुम विचार करू लागली की मी एवढ्या लोकांचं जेवण एकटी बनवू शकते का? त्यातून पण ती सासूला म्हणाली, आई, तुम्ही मला जरा मदत करता का? मी अगोदर एवढ्या लोकांचं जेवण बनवलं नाही. कुसुमची सासू म्हणाली, सुनबाई, हे काय सांगायची गरज आहे का? असं म्हणत सासूबाई किचनमध्ये आल्या आणि त्यांनी काय काय सामान लागणार आहे आणि किती प्रमाणात लागणार आहे फक्त तेवढंच सांगितलं. हळूहळू कुसुमने कामाला सुरुवात केली. काम करून करून गरम होतंय असं म्हणत सासूबाई बाहेर हॉलमध्ये फॅनची हवा खात येऊन बसल्या. हळूहळू एक एक करत सगळे पाहुणे यायला लागले. सगळ्यात अगोदर चहा नाश्त्याची सुरुवात झाली. तेवढ्यातच कुसुम थकून गेली. सकाळी तिने नाश्त्याला साधंच बनवलं होतं, त्यामुळे आता तिला भूक लागली होती. बाहेर असलेले लोक काही ना काही खात होते आणि तिला काही खायची संधीच मिळत नव्हती, कारण सासूने तिला अगोदर सांगितलं होतं की किचनमध्ये काही खायचं नाही. किचन उष्ट होतं.
आणि किचन बाहेर येऊन सगळ्यांसोबत बसायला तिला वेळच मिळत नव्हता. बघता बघता दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. जवळजवळ जेवण बनवून तयार झालं होतं. आता एक एक करून सगळे जेवण करायला बसत होते. कुसुम सगळ्यांना अगदी प्रेमाने जेवाय वाढत होती. पाहुण्यात ज्या महिला होत्या त्या पण जेवण वाढायला मदत करत होत्या. बघता बघता सगळ्यांची जेवणं उरकत आली आणि एक एक करून जो तो आपापल्या घरी जायला लागला. कुसुमच्या सासू सासऱ्यांनी पण जेवण केलं होतं, पण अजूनपर्यंत कोणाचं लक्ष कुसुमवर गेलं नव्हतं की तिनं जेवण केलं नाही. सगळेजण गेल्यानंतर कुसुमने मोकळा श्वास घेतला आणि विचार केला की चला आता मी पण जेवण करून घेते. अरे बापरे, हे काय? जेवणाच्या टेबलावरची सगळी भांडी रिकामी पडली होती. तेवढ्यात तिच्या सासूने टेबलावर असलेल्या भांड्यातून शेवटचा रसगुल्ला उचलून घेतला आणि सुनेला म्हणाली, सुनबाई आता फक्त बघ भांडी घासायची बाकी राहिली आहेत. कुसुम म्हणाली, आई पण मला खूप भूक लागली आहे आणि किचनमध्ये पण खूप भांडी धुवायला पडली आहेत. तिची सासू म्हणाली, बाई उपाशी पोटी पण 50 ते 100 खरकटी भांडी घासायला शिकून घे, कारण आपल्या इथं सारखे सारखे एवढेच पाहुणे येतच असतात. कुसुम म्हणाली, आई पण मला भुकेने चक्कर यायला लागली आहे, मी अगोदर काहीतरी खाऊन घेते. तिची सासू पटकन शेवटचा रसगुल्ला तोंडात टाकत म्हणाली, सुनबाई सकाळी नाश्ता पुरता उरता झाला नव्हता, म्हणून मग आता दुपारच्या जेवणात पाहुणे पोटभर जेवण करून गेलेत, त्यामुळे जेवण अजिबात शिल्लक राहिले नाही. आता तू एकटीसाठी काय बनवणार, वेळ खूप जाईल, त्यापेक्षा राहू दे. एक काम कर, 2 बिस्किट खा आणि ग्लासभर पाणी पी आणि भूक मार. आता किचनमध्ये जाऊन सगळी खरकटी भांडी घासायला घे, नाहीतर रात्रीचं जेवण बनवायला उशीर होईल. मला तर उपाशीपोटी राहता येत नाही, जेवण तर मला रोजच्या वेळेतच पाहिजे. सासूचं बोलणं ऐकून कुसुमला आश्चर्य वाटलं आणि विचार करत मनातल्या मनात म्हणाली की इथे तर माझी सासू मला उपाशीपोटी काम करायला सांगत आहे आणि त्यांना मात्र भूक सहन होत नाही. मग ती किचनमध्ये गेली आणि भांड्याचा डोंगर बघून तिने डोक्याला हातच लावला. तिला खूप जोरात भूक लागली होती. ती नवीनच या घरात आली होती, त्यामुळे कुठली वस्तू कुठे आहे तिला माहीतच नव्हतं. वरच्या खाण्यापिण्याचं सामान कुठं ठेवलेलं आहे? सासू बिस्किट खायला सांगत होती, पण बिस्किट तर त्यांच्या खोलीत ठेवलं होतं. आता काय करावं हे तिला कळत नव्हतं. ती पाणी पित होती, पण पाण्याने पोटात जास्तच ढवळत होतं. आता तिला काहीतरी खायला पाहिजे होतं. भुकेने तिचे हातपाय कापायला लागले होते. तिच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं आणि ती विचार करू लागली की तिची आई तर म्हणत होती की सासर तुझं खरं घर आहे, मग माझ्या स्वतःच्याच घरात मला पोटभर जेवण जेवायला का मिळत नाही? जर जेवण कमी पडले तर मग मला आई का नाही म्हणाल्यात की जा आणि तुझ्यासाठी काहीतरी बनवून खा? मग ते असं का म्हणाल्या की रात्रीपर्यंत उपाशीपोटी राहून सगळं काम कर?
तिच्या डोळ्यातून पटपट पाणी गळायला लागलं. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. तिने जाऊन दार उघडलं तर समोर पार्सल घेऊन एक मुलगा उभा होता. तो म्हणाला, मॅडम हे घ्या तुमचं पार्सल. ती हे बघून हैराण झाली, कारण समोर तो मुलगा जेवणाचं पार्सल घेऊन उभा होता. ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे बघत होती. तेवढ्यात तिची सासू मागून म्हणाली, बहुतेक तू चुकीच्या पत्त्यावर आला आहेस. आमच्या घरातल्या सगळ्यांची जेवण झाले आहेत. इथून जेवण कोण ऑर्डर करणार? पार्सल घेऊन आलेला मुलगा म्हणाला, नाही मॅडम, पत्ता तर इथलाच आहे आणि पैसे पण दिले आहेत. तुम्ही हे जेवण ठेवून घ्या. तिची सासू अजून काही बोलणार तेवढ्यात आतून कुसुमचे सासरे तिला म्हणाले, हो मीच हे जेवण ऑर्डर केले आहे, तू ते जेवण घे. कुसुमने जेवणाचं पार्सल घेतलं आणि जेवणाच्या टेबलावर आणून ठेवलं. तिला काहीच कळत नव्हतं. तो मुलगा पार्सल देऊन निघून गेला. मग आतून खोलीतून तिचे सासरे बाहेर आले. कुसुमची सासू तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो हे जेवण कुणासाठी मागवलं आहे? आत्ताच तर तुम्ही पोटभर जेवला आहात. कुसुमचे सासरे सासूवर रागावत म्हणाले, गप्प बस तू, तुला बोलायची अक्कल आहे का? हे जेवण मी सुनबाईंसाठी मागवलं आहे. जेवण कमी पडलं होतं ना, मग काय सुनबाई उपाशी राहील का? हे ऐकून सासू हैराण होऊन म्हणाली, अहो सुनबाईसाठी बाहेरून स्पेशल जेवण ऑर्डर करायची काय गरज होती? रात्री जेवण बनवल्यानंतर ती जेवलीच असती की. अजून तिला कितीतरी काम करायचे आहेत. तिला निवांत बसून जेवायला वेळ तरी आहे का? सगळं काम आवरता आवरता रात्रीचं जेवण बनवण्याची वेळ येईल, त्यानंतर ती जेवण करून घेईल. कुसुमचे सासरे रागाने लालबुंद झाले. तू ही असली फालतू बकवास कशी करतेस? जेव्हा घरात पाहुणे येत होते त्यावेळेस तू काही उपाशीपोटी काम करत होतीस का? चांगलं पक्कं गणित समजावलं आहेस तू की सुनबाईने उपाशीपोटी राहून रात्रीचं जेवण बनवायचं आहे. पण मी असं अजिबात होऊन देणार नाही. अरे ही तर माझ्या घरची अन्नपूर्णा आहे आणि माझ्या घरची लक्ष्मी अशी उपाशीपोटी अजिबात काम करणार नाही. सुनबाई तू जा आणि गुपचूप जेवण करून घे. कुसुमला तशी पण खूप भूक लागली होती. सासऱ्यांचं प्रेम बघून तिला भरून आलं. सासऱ्यांनी तिच्यासाठी चिकन बिर्याणी आणि गुलाबजाम मागवले होते. सगळं काही तिच्या आवडीचंच होतं. ती भरलेल्या डोळ्यांनी तिच्या सासऱ्याकडे बघू लागली. सासऱ्यांनी सगळं जेवण एका प्लेटमध्ये सजवलं आणि प्रेमाने तिला जेवायला सांगितलं. इकडे सासूबाई मात्र रागाने लाल होऊन तिच्या नवऱ्याकडे बघत होती, पण ती काही बोलू शकत नव्हती. तेवढ्यात परत एकदा दारावरची बेल वाजली. कुसुम उठायला लागली तर तिचे सासरे तिला म्हणाले, तू चुपचाप जेवण करून घे, मी बघतो दारावर कोण आहे ते. एवढं म्हणत त्यांनी दरवाजा उघडला तर समोर त्यांची कामवाली कमला उभी होती. तिला बघून कुसुमची सासू आणखीनच हैराण झाली.
कुसुमचे सासरे म्हणाले, ये आत ये आणि जाऊन ते किचन साफ करून घे, भांडी पण घासून घे आणि वर कपाटावर लावून टाक. कमला गुपगुमानं तिचं काम करायला निघून गेली. कुसुमच्या सासूला आता राहवलं नाही आणि ती म्हणाली, आता तिला बोलवायची काय गरज होती? कुसुमचे सासरे हसत म्हणाले, मला माहीत होतं की तू या गोष्टीवर पण आक्षेप घेणार का? या अगोदर आपल्या घरात जास्त पाहुणे येत होते तेव्हा कमल्या भांडी धुवायला येत नव्हती का? का सगळी भांडी तू एकटी घासत होतीस? सासूबाईने मान खाली घातली. कुसुमचे सासरे म्हणाले, सुनबाई घरात आली आहे याचा अर्थ असा होत नाही की तुला फुकटची नोकर मिळाली आणि सगळं काम ती एकटीच करेल. तिच्या क्षमतेपेक्षा जास्त काम नाही करू शकत. मला तर वाटलं होतं की जेवण बनवायला तू तिला मदत करशील, पण तू तर काहीच मदत केली नाही. इथून पुढे जेव्हा कधी घरी जास्त पाहुणे येतील तेव्हा मी आचार्याला बोलवून घेणार आहे आणि ते सुनबाई सांगतील ते जेवण बनवतील. मी साफसफाई करणारीला बोलवणार होतो, तेवढ्यात तू तुझं भाषण सुनबाईला ऐकवायला लागलीस. सासूबाई रागात पाय आपटत खोलीत निघून गेल्या. इकडे कुसुम हळू सासऱ्यांना म्हणाली, धन्यवाद बाबा, तुम्ही माझा एवढा विचार केला. तिचे सासरे प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, सुनबाई, मी तुला फक्त म्हणायचे म्हणून मुलगी म्हणत नाही, तर खरंच मी तुला मुलीप्रमाणे प्रेम द्यायचं आहे. त्यामुळे तू आनंदाने तुझ्या नव्या आयुष्याला सुरुवात कर. मी प्रत्येक पावलावर तुझ्या मागे उभा आहे. कुसुमचं मन भरून आलं आणि तिने जेवायला सुरुवात केली. तिला जेवताना बघून त्यांचं पण मन भरून आलं. मग ते खोलीत निघून गेले. आत जाताच त्यांची बायको त्यांच्यावर रागाने ओरडत म्हणाली, सुनबाईसमोर तुम्ही माझा अपमान केला आहे. तिचा नवरा म्हणाला, आपली इज्जत आपल्या हातात असते. एका आईप्रमाणे जर तू तिचा विचार केला असतास तर तिचं दुःख तुला दिसलं असतं. तू पण तेच केलं असतं जे मी केलं. पण तू तिचा विचार करत नाही म्हणून तुला मिरची लागली. जरा विचार कर की उद्या काही कारणास्तव तुला तिच्यावर अवलंबून राहावं लागलं तर काय होईल? तुला भीती नाही का वाटणार की आपण तिच्यावर किती अन्याय केला आहे? तर ती तुझी व्यवस्थित काळजी नाही घेणार. आणि समज जर तिच्या मनात तुझ्याबद्दल तिरस्कार निर्माण झाला तर ती तुझी काळजी घेणार नाही, तर मग तू काय करशील? भूतकाळात जाऊन केलेल्या चुका सुधारू शकतेस का? जर सुनबाईने वेळेवर जेवण केलं, तिने थोडा आराम केला तर तुझं काय बिघडणार आहे का? ज्या सुखसुविधा तुला मिळत आहेत त्या जर मी सुनबाईला मिळवून दिल्या तर तुझं काही नुकसान होणार आहे? आता मात्र सासूबाईंची बोलतीच बंद झाली. त्यांनी लाजेने मान खाली घातली आणि काही उत्तर दिले नाही. पण त्यांनी हे मनाशी पक्कं ठरवलं की यापुढे त्या सुनेची काळजी घेतील, तिला काय पाहिजे का ते विचारतील. यापुढे त्या तिला त्रास होईल असं वागणार नाहीत आणि तिच्यावर कुठल्याही प्रकारची जबरदस्ती करणार नाहीत. इकडे कुसुमने पण सासू सासऱ्यांचं बोलणं ऐकलं होतं. तिच्या मनात तिच्या सासऱ्यांबद्दल आदर अजूनच वाढला होता. एवढे प्रेम करणारे सासरे दिल्याबद्दल ती देवाची मनापासून आभार मानत होती.